Krushik Appच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण केळी रोगग्रस्त पाने कापणे व रोगग्रस्त झाडे काढणे याबद्दल माहिती घेणार आहोत. झाडाची कोणतीही हिरवी पाने कापू नयेत. केळीच्या पानांवर करपा अथवा इतर बुरशीजन्य रोगाची लक्षणे दिसत असल्यास, पानांचा रोगग्रस्त भाग किंवा रोगाची तीव्रता अधिक असल्यास संपूर्ण पान कापून टाकावे. रोगग्रस्त पाने गोळा करून बागेबाहेर न्यावीत व जाळून नष्ट करावीत. केळीच्या पानांचे सर्वसाधारण आयुष्य 5 ते 6 महिन्यांचे असते. नंतर ही पाने पिवळी होऊन सुकतात व बुंध्याला समांतर लोंबू लागतात. यामुळे थंडी तसेच उष्ण वारे यापासून खोडाचे संरक्षण होते. केळी बागेत कोणत्याही प्रकारची विषाणूजन्य रोगग्रस्त झाडे आढळल्यास झाडे समूळ उपटून बागेबाहेर न्यावीत व जाळून नष्ट करावीत. बागेत पोंगाकूज या जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव आढळल्यास प्रमाणे झाडे नष्ट करावीत. यांच्या नियंत्रणासाठी 100 लिटर पाण्यात 300 ग्रॅम कॉपर ऑक्झिक्लोराईड अधिक 300 मिली क्लोरोपायरीफॉस मिसळून द्रावण तयार करावे. प्रत्येक झाडास 200 मिली द्रावणाची आळवणी करावी.
असेच नवे नवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.